जागे व्हा, जागे व्हा,
विद्यापीठ प्रशासन जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा,
विद्यापीठ प्रशासन जागे व्हा,
गतिशील व्हा, गतिशील व्हा,
विद्यापीठ प्रशासन गतिशील व्हा,
गतिशील व्हा, गतिशील व्हा,
विद्यापीठ प्रशासन गतिशील व्हा,
जागे व्हा, जागे व्हा,
जागे व्हा.
विद्यापीठ प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
वतीनं तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आहे, या विद्यापीठाच्या सत्र परीक्षा सध्या सुरू आहेत. या सत्र परीक्षेमध्ये अनेक विषयांना घेऊन विद्यार्थ्यांना समस्येला सामोरं जावं लागत आहे. त्यामध्ये सिलेबसच्या बाहेरचे प्रश्न अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर जे परीक्षा 9ला सुरू होणार होती ती परीक्षा 12 वाजता सुरू झालेली आहे. त्यानंतर अनेक विद्यार्थी मागच्या सेमिस्टरला उत्तीर्ण झालेले असताना देखील या सेमिस्टर त्यांना पुन्हा एकदा तो पेपर द्यावा लागत आहे. त्याचं कारण असं की हॉल तिकीटमध्ये पुन्हा एकदा ते परीक्षा ते सब्जेक्ट त्या ठिकाणी छापून आलेले आहेत. त्यामुळे या विषयांना घेऊन आम्ही मान्य परीक्षा नियंत्रक असतील, प्रकुलगुरू असतील, मान्य कुलगुरू असतील यांना पत्राद्वारे ही मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तरी आज 10-15 दिवस झाले देखील त्याच्यावर काही कारवाई केली नाही आणि पत्र दिल्याच्या दुसऱ्या दिवशी देखील 1.25 तास उशिरा लॉच्या विद्यार्थ्यांना देण्यात आला. लॉच्या एका विषयात असं झालं की 17 मार्कांचे गुन्हे सिलेबसच्या बाहेरचे त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं हे विद्यापीठ प्रशासन झोपलं आहे. त्यामुळे घंटा वाजवून आम्ही या ठिकाणी विद्यापीठ प्रशासन जागा करण्याचं काम या आंदोलनाच्या माध्यमातून करतोय. आणि आमची मागणी अशी की हे जे आमच्या मागण्या सर्व सर्व आहेत त्याचं उत्तर आम्हाला लेखी स्वरूपात तुम्ही दिलं पाहिजे आणि लेखी स्वरूपात दिल्यावरच आम्ही या ठिकाणी उठणार आहे, नाहीतर घंटा वाजवत त्या ठिकाणी बसून या विद्यापीठ प्रशासनाला जागा केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढ्या या ठिकाणी सांगतो.
त्या पाठीमागं थांबा, दिसू द्या बॅनर खाली घ्या रे जरा.
बोला.
रोल.
नमस्कार. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सोलापूरच्या वतीने आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठामध्ये आज आंदोलन करण्यात आलं. तर आंदोलनाचे विषय असे होते की सध्या विद्यापीठाचे सत्र परीक्षा सुरू आहेत. तर या परीक्षेमध्ये अनेक गोंधळी विद्यार्थ्यांना सामोरे जावं लागतात. भरपूर समस्या विद्यार्थ्यांना सामोरे जावं लागतात. समस्या काही अशा आहेत की ज्या विद्यार्थ्यांचे पेपर 9 वाजता सुरू होणार होता त्या विद्यार्थ्यांचे पेपर जेव्हा मी सेंटरवर जाऊन बसतो, 9च्या पेपरला मी जाऊन बसतो, तर आम्हाला असं सांगण्यात येतं की 12 वाजता तुमचा पेपर पुढे ढकलण्यात आलेला आहे. असंच विद्यापीठ कॅम्पसमध्ये देखील असंच एक घटना झाली, अशी झाली की 3चा पेपर 5ला दिला आणि 5, 6, 7 वाजता विद्यार्थी हा पेपर देऊन बाहेर जातो. म्हणजे जेव्हा माझा पेपर 3ला आहे तो पेपर 5ला दिला जातो आणि 5 वाजता मी पेपर लिहायला बसलो तरी ते पेपर 5ला बसल्यानंतर 7 वाजता ते पेपर सुटतो. म्हणजे बाहेर जायचं, घरी कसं जायचं हे प्रश्न एक सर्वसामान्य विद्यार्थ्यांना पडतो. असे एक नाही, असे भरपूर अडचणी आहेत. स्पेलिंग मिस्टेक असेल, परत सिलेबसच्या बाहेरचे प्रश्न असतील, असे भरपूर अडचणी विद्यार्थी सामोरे जात आहेत आणि कुठेतरी विद्यार्थ्यांना मानसिक त्रास होतो आहे. याचा आंदोलन होता, सोलापूरच्या वतीने आंदोलन होता.
निवेदन वगैरे आम्ही दिलेलं आहे. जोपर्यंत आता आम्हाला लेखी स्वरूपात आमचे जे काही मागण्या आहेत ते मान्य करून देणार नाहीत तोपर्यंत विद्यार्थी तिथून उठणार नाहीत. धन्यवाद.
जागे व्हा, जागे व्हा,
विद्यापीठ प्रशासन जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा,
विद्यापीठ प्रशासन जागे व्हा,
गतिशील व्हा, गतिशील व्हा,
विद्यापीठ प्रशासन गतिशील व्हा,
गतिशील व्हा, गतिशील व्हा,
विद्यापीठ प्रशासन गतिशील व्हा,
जागे व्हा, जागे व्हा. विद्यापीठ प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. अरे तत्पर व्हा, तत्पर व्हा.
मी म्हणतो आराम छोडो, तुम्ही म्हणतो निवेदन द्या.
आराम छोडो, निवेदन द्या. आराम छोडो, निवेदन द्या. बाहर आओ, निवेदन द्या. बाहर आओ, निवेदन द्या.
बोला है,
राज सिंहासन डोला है.
विद्यार्थ्यांना त्रास देणाऱ्या विद्यापीठाचा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
विद्यार्थ्यांना त्रास देणाऱ्या प्रशासनाचा करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
विद्यापीठ प्रशासन तुम्ही काम करो,
खुर्ची छोडो, आराम करो.
जिंदाबाद बोलो जिंदाबाद.
विद्यार्थी परिषद जिंदाबाद.
डिस्कशनला बी डिस्टर्ब.